अभिजित आबा ज्यावेळेला उभा राहिले आणि त्यांना तुतारी हे चिन्ह मिळालं. तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर शरद पवारांच्यावर प्रेम असणारं बोस की त्यावेळेला आम्हाला वाटलं की 70-80% बोस एक आबाजी पार्टी होती ती तर होतीच, आणि दुसरी बी पार्टी राजूबापूची बी पार्टी पूर्णपणे आबाला मतदान करेल असं आम्हाला वाटत होतं. पण थोडंसं वेगळं घडलं. खरं बघितलं तर आबा राजूबापू आणि आम्ही जिल्हा परिषदेमध्ये दोघं मिळून सदस्य होतो. ते कृषी समितीचे सभापती होते आणि त्यावेळेला थोडंसं दादा आणि बबन दादा त्यात थोडंसं मतभेद झाल्यानंतर मी बबनदादाच्या बाजूला जायचं ठरवलं. कारण मी जरी बबनदादाच्या बाजूला गेलो तर विजयदादाला माहिती होतं की कधीही बोलवून त्यावेळेला हे आपलंच आहे. आणि तालुक्यामध्ये काम करायचं म्हणल्यानंतर मी ज्या वेळेला दादाच्या बाजूला गेलो त्यावेळेला जवळजवळ तास दीड तास राजूबापू मला समजावून सांगत होतं की विजयदादा म्हणजे मोहिते पाटलाच्या जवळ जायासाठी 10 आणि त्यांचा विश्वास संपादन करायसाठी 10-10, 20-20 वर्ष आबदलं तरी सुद्धा त्यांच्या मांडीच्या कडेला जाऊन बसायचं अतिशय अवघड आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रतापसिंह mohite patil असतील किंवा दादा असतील, बाळदादा असतील, आणि अशा परिस्थितीमध्ये तू मोहिते पाटलांना सोडून बबनदादाच्या बरोबर चाललाय. मी म्हणलं बाबा विजय दादाला पासनं मी कधी कुठे गेलो आणि परत विजयदादापाशी गेलो तर ती मला माझं रणजित दादापेक्षा जास्त ऐकल्याशिवाय राहत नाही, एवढा आत्मविश्वास माझा होता. आणि तशा पद्धतीनं कायमस्वरूपी आम्ही त्या ठिकाणी राहिलो. आता अभिजित आबाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर मी तुम्हाला म्हणजे जास्त बोलत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की विधानसभेमध्ये आबा ज्या वेळेला गेले आणि आबानी म्हणजे आपला प्रश्न मांडलं आणि ते प्रश्न मांडल्यानंतर मी एक दिवशी सहज मुडलिमला गेलो. त्यावेळेला ज्येष्ठ नागरिक संघटनेनं पाठिंबा दिलेल्या चंदूआबा असतील किंवा मुळीक साहेब असतील, सुभाष वेद पाठक असतील, शिंदे सर असतील, असे बरेच जण मोरे भाऊसाहेब असतील, त्यांनी सांगितलं की भारत आबा म्हणले अभिजित आबाला मतदान दिलेलं आपलं सगळं फिटलं म्हणले. मी म्हणलं काय झालं? त्यावेळेला त्यांनी सांगितलं काय आम्ही लहानाचं आता ज्येष्ठ झालोय, आमचं वय 70 आहे, कुणाचं 72 आहे, पण अजून मुस्लिमचं नाव कवा विधानसभेत कुणी घेतलं नव्हतं म्हणले, आणि आपल्या मुस्लिमचं नाव विधानसभेत गेलं, आबाला मतदान केलेलं फिटलं. हे लोकांच्या भावना कशा आहेत. आणि
आबा नळाला पाणी सोडा, हा, नळाला पाणी सोडा,
<laughs> बरं का, तुम्ही सांगितलेली मी तुम्हाला सांगतो की ही बाकीच्यांनी कुणी सांगितलेलं बाकीचं खरं बोलत नाही, ती गप बसते ती, पण तुम्ही असाल हेने असतेली, हे खरं बोलणारे माणसं आहे ती. आणि खरं बोलणाऱ्या माणसाचं ही आमदार असतील, खासदार असतील किंवा नेते मंडळीला खरं बोलणाऱ्याचं ऐकावंच लागतं.
पाणी सोडा नळाला. हा
आबा त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही आता सांगा तुमच्या भाषणात आणि उद्याच पाणी सोडा.
सोडा नळाला. मी तर माझा पुजारी आहे, नळाला पाणी सोडा.
<laughs> मी तुम्हाला म्हणजे या निमित्तानं सांगतो की आपले भैया साहेब खासदार आहेत, इतक्या वेगानं कामं चालू आहेत, इतक्या वेगानं सगळ्यांच्या गाठी भेटी चालू आहेत. मला खरं म्हणलं तर आता पुन्हा एकदा विजयदादा आणि प्रतापसिंह mohite patil त्यांच्या वेळेला मनोहरभाऊ डोंगरे, नारायण खंडागळे अशी काही माणसं होती, आणि आता अभिजित आबाच्या आणि भैयाच्या कडेला बरंच नारायण खंडागळे आणि बरंच मनोहर डोंगरे तयार झालेले आहेत. त्यामुळे मी सांगतो की येत्या काही काळामध्ये सोलापूर जिल्हा हा पूर्णपणे भैया आणि आबा यांच्या पूर्ण नियंत्रणामध्ये राहण्यास काहीही हरकत होणार नाही. आपण सगळे जण मिळून कायमस्वरूपी त्यांना सहकार्य करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.